नाशिक येथील आर्टिलरी सेंटर रोडवरील कपालेश्वर सोसायटीतील फ्लॅटमध्ये राहणारा सॉफ्टवेअर डेव्हलपर श्रीकांत प्रसाद परे, वय सत्तावीस, याच्या फ्लॅटवर पुणे येथील जी एस टी इंटेलिजन्स विभागाच्या पथकाने शनिवारी छापा टाकला. या छाप्याचे कोपरगाव कनेक्शन समोर आले आहे. सदर तरुण ऑनलाईन गेमिंग ॲप चालवत असल्याची खात्रीलायक माहिती असून नाशकात कंपनीच्या आर्थिक व्यवहारांची व कागदपत्रांची तपासणी करण्यात आली. अधिकाऱ्यांची तपासणी सुरू असताना घरात बंदूक व सहा काडतुसे मिळाल्याने पथकाने पोलिसांना पाचारण केले. त्याच्याविरोधात उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच बनावट इन्व्हॉइस तयार करण्याचे पुरावे सापडले असून नाशिक आणि कोपरगाव मिळून जवळपास चार कोटी रुपयांची रोकड मिळाली असल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. परंतु याविषयी जी एस टी इंटेलिजन्स पुणे येथील पथकाने कोणतीही अधिकृत माहिती अजून तरी दिलेली नाही. रोकड जप्ती आणि संपूर्ण कारवाईत काय घडलं यासाठी जी एस टी विभागाच्या अधिकृत माहितीची वाट पाहावी लागणार आहे. जी एस टी अधिकाऱ्यांच्या तपासात कोट्यवधींच्या कर चुकवेगिरीचा संशय व्यक्त करण्यात आला असून बनावट इन्व्हॉइसद्वारे कर चोरी करण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. कारवाईत कंपनीचे server, hard disk, pen drive व महत्त्वाची कागदपत्रे जप्त करण्यात आली. दरम्यान घरात परवाना नसलेली बंदूक व काडतुसे सापडल्याने पोलिसांनीही हस्तक्षेप केला आहे. पोलिसांनी शस्त्रास्त्र बाळगल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला असून बंदूक कुठून आली आणि कशासाठी बाळगली गेली याचा तपास सुरू आहे. जी एस टी विभागाचे अधिकारी मनोज चौधरी यांनी नाशिक येथील उपनगर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी श्रीकांत प्रसाद परे याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. दरम्यान शनिवारी पहाटेपासून नाशिक येथे जी एस टी इंटेलिजन्स पथकाची कारवाई सुरू झाल्यानंतर कोपरगावातील बेट भागातील परे यांच्या घरी पथकाने छापा टाकला. या छाप्यादरम्यान अत्यंत गोपनीयता पाळण्यात आली. शनिवारी रात्री उशिरा हे पथक संपूर्ण कारवाई करून परतले असल्याची खात्रीलायक माहिती आहे. दरम्यान कोपरगावातील कारवाईत मोठ्या प्रमाणात रोकड मिळाल्याने अनेक पतसंस्थांमधील नोटा मोजण्याच्या मशीनसुद्धा पथकाने वापरल्याची चर्चा आहे. दरम्यान कारवाईनंतर कोपरगाव शहरात परे यांच्या घरून चार कोटी रुपये किंवा पाच कोटी रुपये अशी रोकड मिळाल्याची चर्चा आहे. मात्र मात्र आमच्या सूत्रांनुसार मिळालेल्या माहितीनुसार नाशकात जवळपास तीन कोटी आणि कोपरगावात जवळपास एक कोटी असे चार कोटी रुपयांची रोकड मिळाली असल्याची प्राथमिक माहिती आहे. मात्र या संदर्भात जी एस टी इंटेलिजन्स पथकाने कोणतीही अधिकृत माहिती कोणालाही दिलेली नाही. त्यामुळे हा संपूर्ण प्रकार काय आहे, एकूण किती रोकड सापडली, या प्रकरणात अजून कोण कोण सामील आहे, या संपूर्ण प्रकाराची चौकशी जी एस टी इंटेलिजन्स विभागाकडून सुरू असून जी एस टी विभागाने अधिकृत माहिती दिल्यानंतरच संपूर्ण प्रकार समोर येणार आहे. या कारवाईनंतर जी एस टी विभाग काय अधिकृत माहिती देणार याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी मोबिन खान, my news, Kopargaon.